नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Rama आणि Akshay चे अथर्व वरून भांडण होत असते आणि सीमाला त्या भांडणाचा आवाज ऐकू येतो, म्हणून सीमा ही Akshay ला आपल्या रूममध्ये बोलावून घेते. तर Akshay सीमाच्या रूममध्ये येतो आणि काय ग आई, का बोलावलेस असे विचारतो. तेव्हा सीमा म्हणते की अरे तू मलाच विचारतो, मग तुमचा भांडणाचा इतका मोठा आवाज का येत होता, का भांडत होतात? तेव्हा Akshay म्हणतो की आई, रमाच माझ्याशी भांडते, तो अथर्व आपल्याला मदत करण्यासाठी या घरामध्ये आला आणि त्या अथर्ववर Rama संशय घेते. सीमा म्हणते की फक्त एवढाच विषय होता तरीसुद्धा तुम्ही भांडत होतात का? मतभेद होणे ही साहजिकच गोष्ट आहे, मग प्रत्येक गोष्टीला पटायला पाहिजे असे नाही. तर Akshay म्हणतो की आई तसे नाही. सीमा म्हणते की Akshay, तुला आज एक गोष्ट सांगते मी, कितीही भांडण झाले, कितीही वाद झाले तरी ती गोष्ट आतमध्येच खोलीत ठेवायची, बाहेर नाही आणायचे, घरच्यांसमोर बाहेरच्या समोर ते दिसून द्यायचे नाही. तेव्हा Akshay म्हणतो की म्हणजे जसे तू आणि शशिकांत मुकादम तुमच्या रूममध्ये भांडतात, ते तुला त्रास देतात आणि तू हे बाहेर जगाला कळूनच देत नाही, मग तसे आम्ही सुद्धा जगायचे का असे तुला वाटते का? तेव्हा सीमा म्हणते की हा विषय काढायची काही गरज होती का? आणि आत्ता ऐक तू, मी कधीही वाद घालत नाही, मी कधीही आरेला कारक करत नाही. तर Akshay म्हणतो की का? तर सीमा म्हणते मी माझी मत मांडत नाही, निमूटपणे सर्व काही ऐकून घेते, पण मी म्हणजे Rama नाही, कारण Rama आजची मुलगी आहे, ती प्रश्न विचारणार मग मतभेद होणार आणि ती स्वतःचे मत सुद्धा मांडणार, ते तिचे सुद्धा चुकत नाही. लोकांना जर कळले की तुमच्यामध्ये वाद होतात तर लोक त्या गोष्टीचा फायदा घेतात आणि मग तुमच्यामध्ये विचारांची दरी निर्माण झालेली ते मला नकोय. आणि जर असे झाले तर तुला तर माहितीच आहे की आपले घरचे कसे आहेत ते. Akshay म्हणतो की आई, अथर्वला मी आपली मदत करण्यासाठीच येथे घेऊन आलो, मग रमाला हे का पटत नाही? मी तिला तेच सांगण्याचा प्रयत्न करतो, माझे तर काही ऐकत नाही, जर तुला सांगता आले तर तू सांग तिला समजावून. तेव्हा सीमा म्हणते की हो, मी तिच्याशी तर बोलेलच, परंतु तुझ्यावर माझा हक्क आहे, तू माझा मुलगा आहे, त्यामुळे कुठल्याही विषयावर मी तुझ्याशी बोलू शकते, वाद घालू शकते, पण तिच्याशी तर असे करू शकत नाही ना. काही झाले तरी ती माझी सून आहे, सर्व समजून घ्यावे लागेल. बाहेरच्यांना जर समजले की तुमच्या दोघांचे पटत नाही तर ते लोक फायदा घेतील त्याचा. तेव्हा Akshay म्हणतो की ठीक आहे, मी पुन्हा शांतपणे तिच्याशी बोलून बघतो, परंतु तू सुद्धा तिच्याशी बोल. सीमा म्हणते की बोलते, तिला बाहेर पाठवून दे. तेव्हा Akshay आतमध्ये येतो आणि रमाला म्हणतो की तुला आई बाहेर बोलावते. तर Rama बाहेर येते. सीमाला म्हणते की आई, तुम्ही मला बोलावलेत का? तेव्हा सीमा रमाला बसण्यासाठी सांगते आणि काय Rama भांडत होतात का? तुमच्या भांडणाचा आवाज येथे बाहेरपर्यंत येत होता.
आणि भांडणांचा आवाज जर बाहेर इतरांच्या कानावर पडला तर त्यांना तुमच्याविषयी सहानुभूती वाटेल का? नाही बाळा, लोक तर मज्जाच घेतात. तेव्हा Rama म्हणते की सॉरी आई, कारण कदाचित माझाच आवाज वाढला असेल. पण हे ऐकायला तयारच नव्हते, मग मी काय करू? तर सीमा म्हणते की अगं तसे नाही, भांडण होणे, वाद घालणे हे नवरा बायकोमध्ये चालते, यात काही चुकीचे नाही. पण लोकांना जर असे वाटले तुमचे पटत नाही तर लोक नक्की त्याचा फायदा घेतात. मला फक्त तुला इतकेच सांगायचे. आणि तेवढ्यात सीमाच्या हातामध्ये जो केसांना लावल्याचा क्लच असतो तो तुटून जातो. तर Rama विचारते की आई तुम्हाला लागले तर नाही? तर सीमा म्हणते की नाही अगं हे तुटले आणि सॉरी तुझी नव्हती ना? तर Rama म्हणते की नाही माझी नाही. तेव्हा सीमाच्या एक गोष्ट लक्षात येते आणि ती रमाला त्याबद्दल सांगते की अगं मी मागासपासून त्या क्लिपबरोबर खेळत होते, मग काय झाले की घर्षण आणि त्यामुळे ती क्लिप तुटली. नात्यांचं सुद्धा असेच असते, जर नात्यामध्ये भांडण झाली, घर्षण झाले तर नातंसुद्धा असेच तुटते. मग असं नको ना गं व्हायला. तर Rama नाही बोलते. सीमा म्हणते की रमे तुला बोलते ना मी काय सांगते ते. Rama म्हणते की हो आई. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पार्वती आजी ही कुणाला तरी फोन लावत असते, परंतु तेवढ्यात सीमा तेथे कॉफी घेऊन येते. आजी विचारते की काय गं ती Rama कुठे आहे? तर सीमा म्हणते की आहे ना, ती आतमध्ये आहे आणि तुम्ही तिच्यावर चिडलात ना? तर पार्वती आजी म्हणते की तिच्यावरच नाही तुझ्यावर सुद्धा. तुम्हाला सर्वांना माहिती होते की अथर्व कोण होते, पण तू सुद्धा ते माझ्यापासून लपून ठेवले का? तेव्हा सीमा म्हणते की नाही आई, Akshay आणि Rama तुम्हाला सांगणारच होते. तेव्हा आनंद सुद्धा तेथेच असतो. आनंद म्हणतो की हो आजी, मला सांग की ते दोघं तुझ्यापासून का लपून ठेवतील हे? तू आत्ता सध्या Rama आणि Akshay चा रागराग करण्यापेक्षा त्या Reva च्या आईला फोन कर, तिला सांग की ही बॅग आमच्या घरातून लवकरात लवकर घेऊन जा. तेव्हा सीमा म्हणते की हो आई, तुम्ही नक्की तिच्या आईला फोन करा आणि तिच्या लेकीला इथून घेऊन जायचे सांगा. तिने माझ्या Akshay आणि रमाला खरंच खूप त्रास दिला. एकदा ती घरातून निघून गेल्यानंतर हे दोघे शांतपणे तरी जगतील. तेव्हा आजी म्हणते की मगाचपासून मी त्या Reva च्या आईलाच फोन करते, परंतु ती कुठे गेली मालिनी काही माहिती नाही. तेव्हा पार्वती आजी परत फोन लावते तर आनंद म्हणतो की आजी कुठे जाणार ती जाऊन जाऊन तरी घरीच असणार, उशिरा उठायची सवय, तसेही रात्रभर क्लबिंग वगैरे करायची सवय आहे तिला, ही गोष्ट तर आपल्याला माहिती आहे. आजी म्हणते की त्याच्याशी माझा काही संबंध नाही, परंतु तिचा फोन सारखा not reachable येतो, वर्क एरियाच्या बाहेर तर आहे वाटतं. तेवढ्यात अभि धावत येतो आणि मोबाईलमधील बातमी तो आजीला दाखवतो की Reva च्या आईला अटक झाल्याची. तेव्हा बातमीवर असे ऐकू येते की इन्कम टॅक्स न भरल्यामुळे आणि काही बेकायदेशीर सुद्धा त्यांच्यावर आहे, त्यामुळे त्यांना कारावासाची शिक्षा होणार. तर Reva सुद्धा हे सर्व ऐकते आणि ती तर खूपच घाबरते. अभि डोक्यालाच हात लावतो. बातमीत पुढे सांगितले जाते की व्यवहारातील आकडा इतका मोठा आहे की बिझनेसमधील काही लोकांचे सुद्धा नाव त्यात येऊ शकतात.
तेव्हा पार्वती आजी म्हणते की माय गॉड, कारावास. Reva च्या तर डोळ्यातच पाणी येते. तर सीमा म्हणते की हे सर्व भीषण आहे. त्यानंतर रूममध्ये Akshay आणि Rama तयार होतात. तर Akshay Rama ला म्हणतो की ए बायको, कॉफी हवी. Rama फक्त हू करते. तेव्हा Akshay म्हणतो की अजून राग नाही गेला का? Rama म्हणते की रागाचा प्रश्न नाही, परंतु काल तुम्ही मला जे काही बोलले ते मला नाही पटले. तुम्ही उगाच आरडाओरडा केला, त्यामुळे आईंना सुद्धा कळले. तेव्हा Akshay चा आवाज लगेच वाढतो आणि तुला माझा मुद्दाच पटत नाही तर मग मी काय करणार? तेव्हा Rama म्हणते की बघितलेस का कसा आवाज वाढला? तेव्हा Akshay म्हणतो की I am sorry आणि तू सुद्धा मला सॉरी बोल आणि लगेच प्रॉमिस कर की आपण यापुढे नाही भांडायचो आणि भांडलो तरी आपलं भांडण हे खोलीच्या आतमध्येच असायला हवे, बाहेर कुणाला कळता कामा नये आणि ऐकू सुद्धा जायला नको. तेव्हा Rama म्हणते की तेथे बसून जे प्रॉमिस केले होते ते. Akshay म्हणतो की हे नव्याने प्रॉमिस. Rama म्हणते की काहीच उपयोग नाही होत, तुम्ही बोलता आणि नंतर सर्व विसरून जाता. आईंनी मला काल जे सांगितले ते मला पटले, कारण आपल्यामध्ये कितीही भांडण झाली तरी ते लोकांना बाहेर दिसायला नकोत. बाहेर असेच वाटायला हवे की आपल्यामध्ये छान आणि सुरळीतच सुरू आहे, कशाला उगाच लोकांना चर्चेला विषय. Akshay म्हणतो की हो, दिसण्यासाठीच का, परंतु आपल्यात सर्व हे व्यवस्थित दिसायलाच हवे. मान्य आहे मला की आपल्या भांडणांचा आवाज बाहेर जायला नको, डन ठरले आता. तेव्हा Rama प्रेमाने Akshay च्या हाताला धरते आणि खाली बसवते आणि एकदा तरी तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा असे म्हणते. Akshay म्हणतो की अगं तुझ्यावर तर विश्वास आहे, परंतु विश्वास त्या Reva वर नाही. Rama म्हणते की विश्वास तर माझासुद्धा तिच्यावर नाही आणि तिची बाजू घेऊन मी तुमच्याशी खरंच भांडत नव्हते. मला फक्त तुम्हाला इतकेच सांगायचे होते की तुम्ही अथर्ववर जास्त विश्वास ठेवता, मला भीती वाटते की मला तुम्ही माझ्यापासून लांब चाललात. Akshay म्हणतो की अगं तू वेडी आहेस का, मी इथेच तुझ्यासोबत आहे, मी कुठे जाणार? Rama म्हणते की नक्की का, मग आपल्यामध्ये नाही ना येणार कोणी अथर्व? तर Akshay म्हणतो की अगं ती Reva मुलगी असून आपल्यामध्ये येऊ शकली नाही, काही करू शकली नाही. तो अथर्व तर मुलगा आहे, मग तो काय करणार? आणि राहता राहिला प्रश्न त्याच्यावर विश्वास ठेवण्याचा किंवा न ठेवण्याचा. आपल्या मनामध्ये काही पूर्वग्रह असतात आणि आपण त्यानुसारच वागत असतो, त्यामुळे हे सर्व प्रॉब्लेम्स होतात. म्हणून माझे ऐक जरा, Reva जोपर्यंत या घरातून जात नाही तोपर्यंत तो आपल्याकडे या घरात राहील. तो चांगला माणूस आहे, आत्ता सध्या खरंच तो बदलला, आपण त्याच्यावर विश्वास ठेवायला हवा. मला सुद्धा खात्री आहे तुला सुद्धा तो आज ना उद्या पटेल. तेव्हा Rama म्हणते की अहो नका इतका आंधळा विश्वास तुम्ही त्याच्यावर ठेवू. मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की तो आपल्या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करतो आणि घराला उद्ध्वस्त करण्याचा. तेवढ्यात दरवाजाचा आवाज येतो आणि बाहेर भांड्यांचा सुद्धा जोरात आवाज येतो. तर Akshay म्हणतो की काय झाले आणि Rama ला म्हणतो की चल मूड एकदा मस्त, म्हणून दोघे बाहेर धावत येतात. तर Reva ही चक्कर येऊन पडलेली असते, तिच्या डोक्याला सुद्धा थोडंसं लागते. तर अथर्व म्हणतो की Reva Reva. आनंद लगेच अभिच्या हातामध्ये पाणी देतो आणि त्याच वेळेस Rama आणि Akshay सुद्धा बाहेर येतात. अभि म्हणतो की आपण डॉक्टरांना बोलूयात आणि सर्वजण परत Reva ला उठवण्याचा प्रयत्न करतात. तर Akshay म्हणतो की ही काय परत नाटक करते की चक्कर खरंच येऊन पडली की काय? रक्त आले ते रक्तच आहे की सॉस आहे, जरा चेक करा. अभिला मात्र खूप राग येतो आणि तो अक्षयला म्हणतो की कधीतरी तू नीट बोलत जा, ही काय सतत नाटकं करत बसते का, तुला माहिती आहे ना काय झाले ते. तेव्हा आजी म्हणते की अभिषेक आणि Akshay भांडू नका, जरा शांत बसा. अभि म्हणतो की आजी त्याला सुद्धा कळून दे की काय झाले ते, की रेवाच्या आईला एडीने अटक केली, जरा माणुसकी दाखव म्हणून अभि खूप भयंकर चिडतो. तर ते ऐकून Akshay आणि रमाला सुद्धा धक्का बसतो. Akshay म्हणतो की अरे बापरे, एडी म्हणजे ही फ्रॉड बाई आहे का? आणि या रेवाच्या बाबतीत तर मी कधी माणुसकी दाखवू शकत नाही. Rama म्हणते की तुम्ही शांत व्हा, आत्ता ही सर्व बोलण्याची वेळ नाही. तेव्हा अथर्व म्हणतो की जेव्हा तिने असे शॉकिंग ऐकले तर तिला पॅनिक असा अटॅक येतो, तिचा बीपी लगेच हाय होतो. पार्वती आजी म्हणते की काय, तर अथर्व म्हणतो की हो लो होतो, मग तिला श्वास घेण्यासाठी त्रास होतो, असे वाटते की लगेच आपण आत्ताच येथे डॉक्टरांना बोलूया. तर सीमा लगेच अक्षयला म्हणते फोन लाव. तर Akshay म्हणतो की मी आणि या रेवाची नवीन नवीन ही नाटकं आहे. तर अभि म्हणतो की मोठी आई मी फोन लावतो, त्याच्याकडून अपेक्षा करणं चुकीचंच आहे. तर सीमा म्हणते की अभि तू कर. तेव्हा Akshay मनात म्हणतो की येथून निघायचं म्हटल्यानंतर बरी हिला चक्कर आली. तेव्हा अभि डॉक्टरांना फोन करत असतो आणि अथर्व रेवाला घेऊन रूममध्ये उचलून घेऊन येतो. तेव्हा अथर्वचे ते रेवावरचे प्रेम बघून आजी म्हणते की खरंच किती चांगला मुलगा आहे, Reva त्याच्याशी कशीही जरी वागली असली तरीसुद्धा तो रेवाची खरंच किती काळजी घेतो. अशा परिस्थितीत जी व्यक्ती पुढाकार घेते ती वाईट असेल असे मला नाही वाटत. आणि खरंच नेहमीसारखी अक्षयने यावेळेस योग्य माणसाची पारख केली. तेव्हा रेवाला रूममध्ये आणले जाते आणि अथर्व तिच्याजवळ बसून तिच्या डोक्याचे रक्त हे पुसत असतो आणि त्यावर मलमपट्टी वगैरे करत असतो. तेवढ्यात अभिला मात्र खूप राग येतो आणि मी खरंच रेवाच्या बाजूने उभा राहिला असतो, परंतु माझे हात मात्र बांधले गेले. आज तुझ्यामुळे तिची ही अवस्था झाली, एकदा तर मला चान्स मिळाला तर मी तुला सोडणार नाही हे तू बघतच राहा. तेव्हा अथर्व रेवाच्या त्या जखमेवर फुंकर मारत असतो. तर ते सर्वजण बघतात. तर जान्हवी म्हणते की हे बघ बेबी, किती काळजी घेतो रेवाची, पण ती Reva मूर्ख कुठली. दोघांची जोडी चांगली वाटली असती, परंतु उगाचच त्याच्याबद्दल काही सांगत असते. मी तर खरंच अथर्वच्या प्रेमात पडले. आनंद म्हणतो की काय, आणि हे बघ जानू, या दोघांमध्ये नक्की काय झाले ते आपल्याला माहिती नाही. वरवर तो मला चांगलाच वाटला होता, परंतु आतमध्ये काहीतरी तो मला डीपच वाटतो, याच्यामध्ये नक्की काहीतरी गडबड आहे हे मी खात्रीने सांगतो. तेव्हा मात्र मयुरीसुद्धा अथर्वचे ते बघून मनात म्हणते की अथर्वसारखा जोडीदार मिळायला भाग्य लागते, पण रेवासारख्या मुलीला कधी स्वतःचे भाग्य लिहिताच आले नाही. मूर्ख Reva, आणि Reva तू चान्स मिस केला.
आणि मग हा चान्स असा दुसऱ्या कुणाला तरी मिळू शकतो, म्हणून मयुरी स्वतःचीच खूप लाजते. तर अथर्व Reva ला म्हणतो की Reva काळजी करू नको, डॉक्टर येतीलच थोड्या वेळात. Rama ला हे सर्व बघून खूप राग येत असतो. ती मनात म्हणते की इतकं खोटं कुणी असे कसे वागू शकते, आत एक बाहेर एक, नक्की याच्या मनामध्ये काय चालले असेल. याला खरंच Reva ची इतकी काळजी आहे की बदला घ्यायचा. त्यानंतर डॉक्टर हे Reva ला चेक करून बाहेर येतात आणि त्यांना अस्थमा आहे. तेव्हा पार्वती आजी म्हणते की हो, तर डॉक्टर म्हणतात की हो, काळजी करण्याचं काही कारण नाही, अस्थमॅटिक नाही, परंतु कंडिशनमध्ये तो ट्रिगर होऊ शकतो, त्यामुळे थोडी काळजी तर घ्यावीच लागेल. आणि विशेष उदाहरण सांगायचे म्हणजे की त्यांनी जर परत इतका स्ट्रेस घेतला तर परत त्यांना हे सर्व होऊ शकते, त्यामुळे तुम्ही जरा त्यांची काळजीच घ्या. तेव्हा आजी म्हणते की डॉक्टर thank you, आम्ही तिची काळजी घेऊ. तेव्हा Akshay म्हणतो की आता तर तिला घरी थांबण्याचे नवीन कारणच मिळाले. पार्वती आजी म्हणते की अरे तिकडे जर ती तिच्या आईच्या घरी गेली तर तिच्या आईला आत्ता सध्याच ईडीने अटक केली आणि मग ती तिकडे एकटी राहील, तिची काळजी कोण घेईल, त्यामुळे आपल्यालाच तिची जबाबदारी नको का सध्या घ्यायला. Akshay म्हणतो की अगं पण आजी कशासाठी ती जबाबदारी हवी, अरेस्ट केलेली बाई म्हणजे फ्रॉड बाई आणि तिची मुलगी आपण आपल्या घरात का ठेवून घ्यायची. आजी म्हणते की Akshay तू काहीच बोलू नको, जरा काही दिवस शांत राहा. परंतु त्या अथर्वची तर मला कमालच वाटते, Reva त्याच्याशी इतकी वाईट वागली तरी सुद्धा तो तिची किती काळजी घेतो आणि हे सर्व तो मनापासून करतो. तेव्हा Akshay म्हणतो की हो, अथर्व खरंच बदलला, अगोदर तो खूप वेगळा होता. त्या अथर्वाने Reva ला नाही तर Reva ने अथर्वला त्रास दिला. मला असे वाटते की आता सुद्धा ती हे नाटकच करते, काही चक्कर वगैरे नाही तिला आली. आजी म्हणते की अरे डॉक्टरांनी सांगितले तरी तुला संशय येतो का? तेव्हा Akshay म्हणतो की आजी तू म्हणतेस तर ठेव आणखीन काही दिवस तिला घरामध्ये, पण तुला एक सांगू का, तुझ्या मनातील तिच्याविषयीचे मत बदलले हे बघून मला खरंच खूप म्हणजे चांगले वाटले. आजी खुश होते आणि Akshay सुद्धा. त्यानंतर इकडे Reva रूममध्ये झोपलेली असते तर अथर्व तिच्याजवळ असतो आणि निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई आणि जोरात असे भॉ करतो म्हणून Reva लगेच घाबरूनच उठते. अथर्व म्हणतो की Reva इतकी घाबरली, घाबरू नको, मीच आहे आणि हे बघ शांत झोप, तुला शांत झोप लागावी म्हणून मी त्या चंद्राला सुद्धा कायमचं झोपवण्यासाठी तयार आहे. तेव्हा अथर्व Reva च्या जवळ येतो आणि मी तुला सांगतो की तू कुठेही जाणार नाही, येथेच राहणार, तुला या घरातून बाहेर काढण्यापासून वाचवले मी. Reva घाबरतच विचारते की वाचवले म्हणजे? Reva आईला अरेस्ट केले ते कुणाच्या सांगण्यावरून, तर माझ्या सांगण्यावरून. Reva आणखीनच घाबरते आणि रडत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Rama चे डोहाळे जेवण असते आणि Akshay तिची छान प्रकारे काळजी घेऊन तिला घास भरवतो आणि Rama ला म्हणतो की thank you, कारण तू मला आयुष्यातील इतका मोठा आनंद दिलास, सर्वात मोठे सुख मला तू देणार, मी बाबा होणार म्हणून Akshay खूप खुश असतो. तेव्हा Rama खुश होऊन म्हणते की मी आई. तेव्हा Rama आणि Akshay खूपच खुश असतात. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.